हे बघा, हे हिमाचल राज्यातील हे शेवटचं चायना बॉर्डरचं अतिशय जवळचं गाव चिपकुल आहे. शेवटचं डाकघर म्हणून याला ओळखलं जातं. पाण्याचा वेग, अतिशय स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी, पिण्याला योग्य पाणी या ठिकाणी या ठिकाणी अतिशय सुंदर वेगाने वाहत आहे. आणि इथलं सुंदर निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपण अनुभवत आहोत. शेवटचं गाव या देशातलं, या राज्यातलं अशी यांची ओळख आहे. शेवटचा धाबा, शेवटचा हॉटेल, शेवटचं पोस्ट ऑफिस.
शेवटचं पोस्ट ऑफिस. येस.
आणि आमचे परममित्र आदरणीय अरुण भोर आमच्या सोबत आहेत, मनमुरादपणे आनंद घेत आहेत.
छान टूर चाललेलं आहे.
आज त्यांचा उपवास आहे. सकाळपासून त्यांनी काही खाल्लं नाही.
चतुर्थी.
चतुर्थी असल्यामुळे कालही त्यांनी उपवास केला आणि उद्याही उपवास करणार.
शनिवार.
म्हणजे निरंकार उपवास करून या देवभूमीमध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने देवाची सेवा केली असं आपण मानूया आणि पुढच्या मार्गासाठी आपण निघूया.
येस.